सर्वांना आनंद देवदत्त.
आनंद.
खरोखर धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीन गेला. ह्या अभंगाप्रमाणे कालपासून जे आपला आनंद संप्रदायाचा सोहळा चालू आहे आणि या सोहळ्याच्या निमित्तानं श्री आदरणीय इच्छापुरी महाराज यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त आजचा हा जो कार्यक्रम कालपासून ठेवलेला आहे आणि या कार्यक्रमाला सर्व उपस्थित अखिल भारतीय देवदत्त परिवार आणि गुरुवर्य सर्व भगवानगीर बापू आणि सर्व जे समुदाय आहे, प्रत्येकाचे नाव मला तर काय माहीत नाही. आणि आज या कार्यक्रमासाठी मी पण आवर्जून पुण्याहून इथं आलो सर्वांच्या भेटीसाठी आणि खूप असा छानसा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रम ऐकून खूप आनंद झाला. खरोखर या ठिकाणी आपण खूप साधू संतांनी सर्व ज्ञानदान केलं, भजन केलं. जसं भजन म्हणजे भ म्हणजे भवातीत, ज म्हणजे जनातीत, न म्हणजे नामाच्या अतीत होण्याच्या क्रियेला भजन म्हणतात. तर भजन आपण कोणतं केलं पाहिजे? भ म्हणजे भवातीत, ज म्हणजे जनाच्या वेगळं आणि न म्हणजे नामाच्या वेगळं. होण्याच्या वेगळं होण्याच्या क्रियेला कसं भजन म्हणतात? मग आपण तर सर्व नाम म्हणतो, नाम जपतो, मग नामाच्या वेगळं कसं व्हायचं? तर आरतीमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे, आरती ज्ञानदीपा महाकैवल्य स्वरूपा प्रसन्न ज्याशी होशी नामा अतीत रूपा. त्या नामाच्या अतीत व्हायचं आहे आपल्याला. म्हणजे नामाच्या अतीत कसं व्हायचं आहे? तर नाम म्हणजे कसं, नाम स्मरण करणं म्हणजे नाम स्मरण हे आपल्याला निरालंब भूमीपर्यंत नेऊन सोडणारं एक साधन आहे आणि ह्या साधनाशिवाय आपण निरालंब भूमीला पोहोचू शकत नाही. निरालंब भूमीला पोहोचण्यासाठी हे नाम हे महत्वाचं, अत्यंत महत्वाचं आहे. आणि जोपर्यंत आपण नाम जपाल तेच आपल्या मुखामध्ये शेवटपर्यंत राहील आणि शेवटी शेवटी ज्याच्या मुखामध्ये अंत्यकाळीच्या वेळेस नाम येईल तो शंभर टक्के तरल्या जाईल किंवा पुन्हा मानव जन्माला येईल, परत अजून आनंद मार्गाला लागेल. त्याच्यामुळे नाम हे सर्वात महत्वाचं आहे. आणि आत्तापासूनच आपण जर नाम स्मरणाला लागलो तर तो आपल्याला आठवण राहते आणि एकाएकी आठवण राहत नाही. शेवटची क्रिया म्हणजे आपण जेव्हा पडतो बाजामध्ये आणि सर्व अंतकाळीच्या वेळेस लोक येतात, आपण नामच कधी घेतलेलं नाही, मग नामच आपल्या मुखामध्ये येत नाही, मग ते यम लोक येतात, आड्याला येऊन स्मरण करतो, घरी गेलं की झालं आपलं, गेलं विसरलं, आता कार्यक्रम संपला, घरी गेलं की विसरलं.
यम लोक पाहिले ना दादा ना.
मग तसं विसरायचं नसतं. नाम स्मरण हे कायम आपल्या मुखामध्ये जर असलं तर नाम आपल्या जर शेवटी मुखामध्ये आलं तर तो शंभर टक्के तरल्या जाईल. यमाची सुद्धा ताकद होणार नाही त्याला धरायची.
म्हणून आतापासून जर नामस्मरण केलं तर नाम हे शेवटी मुखामध्ये येते आणि अंत्यकाळीच्या वेळेस जर नामस्मरण मुखामध्ये राहिलं तर मानव जन्म तरी लागतो एक, नाही तर तो तरुण तर जातो एक, या दोन्हीपैकी एक शंभर टक्के होते. एवढी नामामध्ये ताकद आहे आणि हेच नाम आपल्याला निरालंब भूमीपाशी घेऊन जाण्याचे कार्य करते. आणि हजारो लाखो जरी रुपये आपल्यापाशी असले तर ते काही कार्य करत नाही. एवढं नाम महत्वाचं आहे आणि या नामाला कोणी चोरून घेऊ शकत नाही. नाम असं धन आहे, नाम हे निर्विघ्न आहे. सर्व धनाशी आहे विघ्न, सद्गुरु नाम निर्विघ्न, ज्याने केले जीवा जतन ते गेले अजरामर होऊन. त्याच्याकरता हे नाम एवढं महत्वाचं आहे. म्हणून आतापर्यंत पुरावे आहेत शास्त्रामध्ये, ज्ञान भक्ती देऊन जीव तारिले किती, अगणित तरले मागे आणि पुढेही तरती. काया वाचा मनोभावे जे शरण येती, त्याशी कृपा करून देती पदप्राप्ती. त्याच्याकरता आनंद नामस्मरण हे सर्वात महत्वाचं आहे. आपण या ठिकाणी कालपासून जे ज्ञानदान करतो आणि खूप असं ज्ञानदान झालेलं आहे, सर्वांमध्ये उत्सुकता आहे आणि आपली ही आनंद संप्रदायाची एक पहिली सभा आहे. अशीच सभा अनेक ठिकाणी आपली झाली पाहिजे आणि आनंद संप्रदाय पुढं कसा जाईल याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि आनंद संप्रदाय पुढे जाण्यासाठी साधू संत जाणते वक्ते आपल्याकडे भरपूर आहेत, खूप महाराज लोक आहेत, त्यांच्यापासून ज्ञानदान घ्या, विचारून घ्या. कुणाला काही शंका असली तर शंका मांडा अशा सभेमध्ये. कुणाला काही जरी शंका असेल ती शंका या ठिकाणी मांडली पाहिजे की आम्हाला अशी अशी शंका आहे, आम्हाला हा माणूस असा असा विचारतो, याच्यावर आपण काय केलं पाहिजे. असं साधू संतांच्या संमेलनामध्ये हे असं आपण केलं पाहिजे. आता बऱ्याच काही संत मंत काही बारीक सारीक काही असतात, पण ते काही विचारत बी नाही, त्याला विचारण्याचं धैर्य पण होत नाही, काय विचारावं काय नाही. पण प्रत्येक विचारलं पाहिजे माणसाला, जे काही संशय ते संशय साधू संत वक्त्यापाशी विचारून घेतलं पाहिजे आणि ते आपला मार्गदर्शन करतात, त्यांच्या माध्यमातून आपला सर्वाला पण माहिती होते. मग त्याच्याकरता हे सर्व माहिती हे महत्वाचे आहे. हे कसं विचारू ते कसं विचारू असं अजिबात पण नाही. जे काही संशय येत असेल ते अशा सभेमध्ये आपण विचार केला पाहिजे. पुढली सभा आपली कधी होणार आहे, त्या सभेपर्यंत आपण काय विचारलं पाहिजे, अशा अनेक प्रश्न विचारलं पाहिजे. त्या प्रश्नाचं उत्तर अशा सभेमध्ये साधू संतांच्या माध्यमातून आपल्याला भेटून जाईल. कुठलाही प्रश्न असो, कुणी म्हणायचं नाही बाबा काही छोटा मोठा प्रश्न असो, त्या ते प्रश्न या ठिकाणी केलाच पाहिजे. आता कसा केला पाहिजे, काय वाटते बा, काय विचारावं आपण, कसं विचारावं, काय म्हणतात, कोण काय म्हणते की, आणि प्रश्न विचारावं कसा. एकदा एका व्यक्तीनं प्रश्न केला की महाराज, आणि शेवटी महाप्रळय आहे आणि महाप्रळयाच्या वेळेस आपण ते मोठा डोंगर आहे आणि डोंगरावर जर जाऊन बसलं तर जमणार नाही का?
तो असा प्रश्न केला. तर महाप्रलय म्हणजे कसा असतो की सर्वच लय पावते, डोंगर दर्या पाणी पिणी कुठंच काही राहत नाही. सर्व महाप्रलय म्हणजे सर्वच सूर्यचंद्राला पाण्याच्या लाटा लागतात. महाप्रलय म्हणजे शेवटचा प्रलय आहे हा. हा प्रलय प्रलय म्हणजे जवळजवळ पस्तीस पदापर्यंत प्रलय जाणारा, अनुसयाच्या म्हणजे पस्तीस पदाच्या श्रीमायेच्या जवळजवळ प्रलय जाणारा, एवढा मोठा महाप्रलय आहे हा शेवटीचा. आणि या प्रलयाच्या काळी कुठंच काही राहत नाही. परंतु त्या व्यक्तीला असा संशय आला की महाराज महाप्रलयाच्या वेळी आपण माहूरच्या उंच गडावर जाऊन बसलं तर जमल, तिथं पाणी येणार नाही तेवढ्या उंच.